तात्या, ओ तात्या, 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 काय झालं काय जो तात्याला?
अरे वसाडे, काय खाया?
मला वाटलं मियाला बिलाव की काय जो.
मी याला मरणाचीच वाट बघ माझ्या तू. बस वाटून लागला, सगळा गेला.
तात्या, एवढं टेन्शन मध्ये का आहोत तुम्ही?
मला अरे काय झाला, आपलं तू आपलाच माणूस आहे, तुला काय लपवायचं आता. अरे काय आला त्या गुडेकराचा यशवंत नाही?
हा दुकानवाला?
होय होय. आता मी परवा दुकानात काय घ्यायला गेलेला आणि त्या कायसा मोबाईल घुटमालत होता. तर विचारला काय करते, तर म्हणता पैसे कमवताय.
मोबाईलवर?
होय होय. तर मोबाईल पैसे कमी, तर मला हाव मोठी सुटलेली. तर मी मला काय असतं दाखव तरी. तर वसाड्यानं हा हा कायसा डाउनलोड केला ना, हा बघ.
बघू दे.
हा.
घे उडवून 11.
होय.
मग तुम्ही उडवून घेतलं?
अरे
आपलं डाउनलोड करून घेतलं?
डाउनलोड म्हणजे करून दिला आणि त्यान मला, मी काय बोललेलो नव्हतो. मला काही गरज नाही ना पैशाची तशी. आणि आला घेतला मी आणि आणि वासाडीने 2000 रुपये दिला नाही र मला.
हा, तो बोनस देतात, तो बोनस.
मग मी होय काय?
हा, दिवाळीचा आत्ताच दिला ना तुम्हाला.
होय, तर दिला नाही आणि मग मी खुश झालो की रे. मला वाटलं काय देव माणसा दिसतायत, लगेच पैसे दिले.
हा.
आणि म्हणून मी थोडं थोडं पैसे लावलं त्यांची.
हा.
क्रिकेट मॅच नाही चालू आहे त्या वाडीतल्या.
नाही समजलं मला.
होय होय.
बोला बोला.
तर त्याच्यावर मी लावलं थोडस पैसे आणि त्याच्यावर मला भेटलं पण पैसे.
किती?
अह 37 रुपये पहिल्यांदा भेटलं.
काय सांगताव काय, मोठी रक्कम मिळाली.
होय. आणि नंतर तुला सांगतो 57 रुपये कायसं आलं.
हा.
मला वाटलं काय, मग मी परत एकदा हा घ्याय गेलेलो गायछाप.
हगाया गेला?
नाही नाही, हा घ्यायला गायछाप.
हा हा, गायछाप घ्यायला गेला.
गायछाप घ्याय गेलो आणि आता परत भेटला ना गुडेकराचा यशवंत मला.
हा.
आता बोलला काय मला की हा बारीक बारीक काय लावता, किरकोळ लावल्यावर किरकोळ पैसे. मग म्हणलं मोठं पैसे लावा म्हणजे मॉप येतील.
मग तुम्ही लावला?
मग मी गेला की रे गावात, गावात गेला कोणची पैसे नाहीत.
कसं देतील तुम्हाला जो पैसे? तुम्हाला जो कोण जो उभं करत नाही.
अरे अरे म्हणजे काय, मी याला मी सगळ्यांना पैसे दिलेलं कधी माहितीये काय?
कधी?
यांची उधारी मी घेतली होती ना तेव्हा मी पैसे सगळ्यांना दिलेलं आहे.
होय काय?
मग अरे मी मग पैसे दिलेलं गावकऱ्यांना, सगळ्यांची मागितलं कोणची का नव्हतं.
तरी
मग काय झालं, घरी आलो आणि ही मिरवीत होती दागिने घालून तिचं.
हम्म. हा.
होय, तर मला काय, होय होय, तर ते दागिने काय मी एक एक चेन दिली होती ना मी तिला माझ्या लग्नाच्या टायमाला.
आपल्या वहिनी साहेब. हा. हा.
आणि मग काय केला मी, तिचं सहा दागिनं तिनं आणला नव्हतं तर, आणि ह मी एक दिलेली चेन हक्काची ती घेतली मागून.
हा. हा.
म्हणला तुला 2 दिवसात ह्याच्यापेक्षा डबल सोना करून देता अंगावर.
काय सांगतो काय,
बायका मेले हावरे जसा ते लगेच दिला वय.
दिलं नाही काढून.
आणि झाला काय, मी इथं पैसे लावलं ते ह्याच्यावर.
कुठं? घे उडवून 11.
होय होय.
हा.
आणि लावलं आणि गेलं की रत.
काय?
घेतलं
याने वासाड्याने 54 रुपये दिला नाही रे. एवढं
एवढ्या सोन्याचे 54 रुपये?
5 तोल्याचं 54 रुपये आलं फक्त.
मग आता काय केलं?
आता मला जो टेन्शन आहे काय, हा हिला काय सांगू?
पुन्हा आणणार कुठनं परत?
नाही, मी परत
वहिनी जो खातील, जो खालपासून वरपर्यंत सालटवून काढतील तुम्हाला जो.
तास चालू आहे सध्या. काय झालं, मी यशवंतला परत जाऊन भेटला आहे गुडेकराच्या.
हा.
तर मला काय बोलला, तात्या तुम्ही काय करा, अजून वाईस पैसे लावा, म्हणजे डबल टिबल येतील तुम्हाला, म्हणजे सगळं येतील, मग दागिनं पण सुटतील.
हा.
तर मला खरा वाटला रे, म्हणून मी काय केला, हिच्या नावावर घर आहे ना, हा घर.
हा, तिच्या नावावर आहे.
आणि पासाडे मी घर जावई नाही झालेला तिच्याच नावावर.
होय, होय.
तर मी काय केला, मी गोडी गुलामीन आपला ती सही घेतली आणि सावकाराकडे ठेवला.
सावकारानं दिलं ना ह्याच्यावर पैसे खराब.
मग घर चांगला आहे नाही, मी आता टाकाटक घर ना.
होय, होय, काय रंग बिंग जो मारलेला लाल चकाचक.
तीन मजली. ह्याचं परत आलं काहीतरी 7 एक लाख रुपये. तर मी लावलं सगळं.
सगळं?
सगळं लावलं, एका जागा लावले हो, एका जागी येणार ना.
हा.
मग एकत्र लावलं तरच भेटणार.
हा.
तर लावलं सगळं, सगळं गेलं रे पैसे.
यशवंत लावला ना गोळ वाडा तुम्हाला.
तुम्हाला लय टेन्शन आलंय रे. तुझू, तुझू.
हो, हो, आलो, मला बोलवते जरा. सचिन, सचिन बोलवतोय जरा.
नाही,
हो, जातो तात्या, मला सोडा.
अरे ऐक 50 एक रुपये असलं तर दे.
नको तात्या, नाही, माझ्याकडे काय नाही, चड्डी पण फाटली माझी, काय नाही तात्या.
तंबाखूला पण पैसे नाही.
नको तात्या, काय नाही, माझी तो चड्डी काढून निकाल, चला. नको.
वासाडे, ऐक हे.
चला.
आता जो हिला काय सांगू नी, काय गेलं हे ॲपल वाटोला झाला, यांचं कारणी लागलं नाही, हो, वाटोला लागला यांचं, यांचे नारद देऊन वासाडे.
He tried it.
अहो, आलो, भांडी काढून ठेव, घासायला लागते.